आता सध्या जी आहे कॉलमची भरण्याची तयारी आहे. कॉलम कसे भरतात आणि कॉलमसाठी काय शिफ्ट केलेलं आहे, म्हणजे शिफ्टिंगसाठी म्हणजे कॉलम दो लाईन दोरी आणि वळिंबाच्या बाहेर येऊ नये म्हणून पाहू शकता. इथं चालू आपल्याला दोन प्रकार दिसतात. एक सिकंजी समोर पाहायला मिळते असं लाकड चाव्या मारून, आणि दुसऱ्यांदा आपल्याला एक नट बोल्टासारखं एक हे पाहायला मिळते. आणि कसं शिफ्ट करतात बघा, हातोड्यानेच पूर्ण मारा मार लागतं ह्याला. आणि आता सध्या कॉन्क्रीट भरायला चालू झालेलं आहे आणि समोर पाहू शकता गाड्याच्या माध्यमातून कॉन्क्रीट जे आहे ते शिफ्ट केलं जातं जिथं कॉलम आहे तिथं. आणि ह्या ज्या दाट्या लावलेल्या आहेत आपल्याला पाहायला, ह्या दाट्या आहेत वळिंबासाठी.
माल अच्छा है, माल अच्छा है.
ठीक आहे. ओ सात आठ हा
लगा दादा ठोकायच राहिले त्यांचं, आम्ही लगा किती मागच लागलो.
ए दाद्या, ए यांच्या शिट्टीला कुठं बाया असली लाव काढ फोन करून. उद्या भरायचं होतं, आज म- बोल लावली मी. हे म्हणते ते आम्हाला माहिती ना, तुम्ही आजवर माहिती झालं भरायला मी.
हम्म.
त्यामुळे ही गाय बसती हो शिकायच्या मारायची.
समोर जे काम आहे ते आता सध्या आपण चौथ्या मजल्यावर आहे. चौथ्या मजल्याचे कॉलम जे आहे ते भरायला चालू आहे आणि टोटल वीस कॉलम आहेत, दोन टप्प्यात भरले जाते. आणि खालच्या साईडला पाहू शकता मशीन आहे, मशीनच्या साहाय्याने माल जो आहे त्यासाठी असं एक पल्ली बांधली जाते, थोडक्यात पायडा बांधल्यासारखं. लय वेळ झाला, माल सेट झाला. आपण जी माहिती आहे बिल्डिंगची माहिती पूर्ण तुम्हाला मी दाखवतो आहे. बघू शकता आपण जे आता सध्या बघितलं आहे कॉलम कसे भरतात आणि कॉलमसाठी पाकोली म्हणून म्हणजे वळिंबा दोरीच्या बाहेर जाऊ नये म्हणून त्यासाठी किती शिफ्टिंग केलेलं आहे हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं आहे. नमस्कार.